सर्वांना जय भीम, जय शिवराय. मला सरकारला फक्त 3 प्रश्न करायचे आहेत, नीट ऐका. मला ह्या सरकारला फक्त 3 प्रश्न करायचे. पहिला प्रश्न, जर मी बाबासाहेबांच्या जयंतीला वाचून जयंती साजरी करल तर हा पूर्ण देश त्या दिवशी वाचायला बसणार का? माझ्या समवेत त्यामध्ये सर्व जातीचे सर्व धर्माचे माणसांनी माझ्या बाबासाहेबांचं पठण करायला माझ्या शेजारी बसणार का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, मी जातीभेद करत नाही, माझा समाज जातीभेद करत नाही. मी शिवाजी महाराजांना जितकं मानते तितकं तुम्ही बाबासाहेबांना मानणार असेल तर मी माझ्या बाबासाहेबांची जयंती तुम्ही जशी म्हणाल तशी घालायला तयार आहे. माझ्या बाबासाहेब मनात आहेत ते तुम्ही काढू नाही शकत. मग भले तुम्ही आमचा अधिकार काढून घेतला, इथं जे बाबासाहेब आहेत ते कुणाच्या बापात धम्मक नाही ती काढायची, त्यामुळे आम्हाला या गोष्टींचा फरक पडत नाही. तिसरा मुद्दा, आज तुम्ही बाबासाहेबांची जयंती करायला नाकार देताय, उद्या तुम्ही आमचे जे मूलभूत अधिकार आहेत ते काढून घ्यायला बघतील, हळूहळू करून सुरुवात करतील, तर ते कुठं जाऊन थांबणार आहे याची एक लिस्ट करून द्यावी सरकारने. म्हणजे आम्ही पूर्ण मनाची तयारी पहिल्यापासून करून ठेवतो. आज भीम जयंती करायची नाही, उद्या घराच्या बाहेर निघायचं नाही, परवा बोलायचं नाही, तेरवा हे करायचं नाही, म्हणजे तुम्ही संविधान संपुष्टात आणायच्या भानगडीवर आहे आणि ते या संविधान असणाऱ्या देशामध्ये ही जय भीमची जनता होऊ देणार नाही. मी शासनाला इतकंच सांगू इच्छिते, तुम्ही एडी चोटीचा जोर लावा, आम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या जयंतीला तितकाच जोर लावणार आणि ती जयंती तर होणार, जयंती तर होणार आणि सगळे करणार ती जयंती. मला इतकंच म्हणायचं.